दुधी भोपळा सगळ्यांनाच आवडतो असं नाही, बऱ्याच जणांना आवडत नाही. आपण दुधी भोपळ्यापासून भरपूर सारे पदार्थ बनवू शकतो, पण घरात कोणीतरी असं असतं की दुधी भोपळा नको म्हणून न खाणारे असतात. तर तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटीने सांगते, जर तुम्ही माझ्या पद्धतीने या दुधी भोपळ्याची भाजी बनवली तर जे कोणी खात नाही ना ते पण आवडीने खातील आणि त्यांना लक्षातही येणार नाही की ही दुधी भोपळ्याची भाजी आहे. इतकी खमंग आणि स्वादिष्ट बनते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि दुधी भोपळ्याचे महत्त्व तर सगळ्यांना माहितीच आहे, बहुगुणी असा दुधी भोपळा आहे. आणि याला काय हो, फवारणी नसते किंवा काही केमिकल नसतात, नैसर्गिकरित्या आलेला असतो आणि आपल्या शरीरासाठी तर खूप गुणकारी आहे. तर मग ही भाजी तर खायला हवी ना. मग आता जे कोणी खात नाहीत त्यांच्यासाठी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर चला ही भाजी कशी करायची ते आज आपण पाहतोय. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, मस्त असा शेतातला दुधी भोपळा आणलेला आहे. याला ना फवारणी केलेली आहे ना किंवा काही केमिकल वापरलेले आहेत. मस्त असा हा भोपळा तर अगोदर शेतातून आणला, धुवून घेतला आणि चिरल्यानंतर बघा कोवळा भोपळा आहे. याच्या बिया पण काही जास्त अशा निब्बर झालेल्या नाहीत, तरी पण मी थोडंसं त्याच्यातला जो गाभा आहे तो टाकून दिला आणि हा त्याच्या अगोदर भोपळ्याची साल काढून घेतली आणि नंतर याच्या बारीक फोडी करून घेतल्या. तर इथे चार पाच हिरवी मिरची घेतली आणि लसूण घेतला. तर मी अर्धाच दुधी भोपळा घेतलेला आहे. तर अर्ध्या दुधी भोपळ्याचा मला हलवा बनवायचा आहे. मुलं लगेच बोलले की मम्मा हलव हलवा बनव, हलवा पण याचा खूप छान लागतो. तर अर्धा भोपळा घेतलेला तर त्याच्या फोडी करून घेतल्या. गॅसवरती कढई ठेवली आहे, कढईवरती तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले तडतडले गेले की आपण जे चार पाच हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला होता तर तो याच्यामध्ये टाकला. ते थोडा वेळ तेलात परतून घ्यायचं. गॅसची स्पीड कमीच ठेवायची, म्हणजे हे थोडं कमी स्पीडवर चांगलं परतलं जातं. तर हे चांगलं परतून घेतले, अर्धा चमचा हळद आणि आता दुधी भोपळ्याच्या ज्या आपण बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत तर या फोडणीमध्ये टाकायच्या आणि हे थोडा वेळ परतून घ्यायचे. आता असं ऐकलेलं आहे की जुने जे आपल्या घरामधले आजी किंवा जी वयस्कर मंडळी आहे ते बोलतात की हा दुधी भोपळा आपला जो काळा मसाला असतो तो टाकून बनवत नाहीत, तर दुधी भोपळ्याला काळा मसाला वापरू नये असा एक समज आहे. आता याच्यामागचं नेमकं कारण काय आहे ते पण मला माहिती नाही. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की दुधी भोपळ्यामध्ये काळा मसाला का वापरत नाहीत. तर हे थोडा वेळ तेलात परतून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि किंचितसं पाणी टाकलं, म्हणजे एकदम थोडंसं पाणी टाकलं, जास्तही नाही. आणि शेंगदाण्याचा कुट्टा, हे सगळं एकदा एकजीव करून घेतलं आणि थोडा वेळ हे वाफवून घ्यायचे. म्हणजे आता हे कोवळा भोपळा आहे, याला जास्त वेळ वाफवण्याची गरज नाही आहे, पण त्याच्यातला थोडासा त्याला मऊपणा यावा म्हणून तर दोन ते तीन मिनिट याला वाफवून घेतलं. तर बघा आता हे मस्त आपली भाजी पण तयार झालेली आहे. त्यातलं पाणी सगळं आटलं गेले. थोडीशी कोथिंबीर.
तयार आहे भोपळ्याची भाजी. आमच्या घरात सर्वांनाही भाजी आवडते. माझे मुलंही खूप आवडीनं भाजी खातात आणि दुधी भोपळ्याचे धपाटे पण खूप छान लागतात खायला, मस्त लागतात. खिसून त्या पिठामध्ये भोपळा टाकला आणि त्याचे धपाटे बनवले की भारी लागतात. दुधी भोपळ्याचा हलवाही छान लागतो. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने एकदा नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.